नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
संकेश्वर शहर परिसरात एकूण 268 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळात श्री गणेशाची मूर्ती प्रतिष्ठापना मंडळाच्या कार्यकर्त्यांनी करून सकाळ संध्याकाळ देवाजवळ धार्मिक पूजा आरतीचा कार्यक्रम उत्साहात पार पाडत आहेत. तसेच सत्यनारायण पूजेचे आयोजन करून सद्भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात येत आहे. गणेशोत्सव हा सण आणि ईद ए मिलाद सण शांततेत पार पडावा म्हणून संकेश्वर पोलीस ठाण्याच्या वतीनं नगरात PSI Shivsharan Auji यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी पथसंचलन करून गणेश उत्सव आणि ईद मिलाद सण शांततेत साजरा करावा असं आवाहन नागरिकांना केलं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावात 5 दिवसांची गणेश मूर्ती थाटात विसर्जन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात दोडामार्ग तालुक्यातील विविध गावात तसेच साटेली, भेडशी, दोडामार्ग परिसरात 5 दिवसांच्या गणेश मूर्ती विसर्जन करण्यात आल्या. रात्री उशिरापर्यंत गणेश मूर्ती विसर्जन सुरू होतं. गेल्या 5 दिवसापासून घरोघरी गणपती बाप्पाच्या आगमनानं वातावरण प्रसन्न झालं होतं. सर्व कुटुंब एकत्र आले होती. या सणाच्या निमित्तानं बघायला मिळतात. गणेश मूर्तीचे सणात पावसाने चांगले झोडपून काढलं. या अनेक गणेश भक्तांना बाहेर पडणं मुश्किल झालं होतं. पाचव्या दिवशी देखील रविवारी दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावात पावसाने जोरदार हजेरी लावून झोडपून काढलं. गेल्या 5 दिवसात अनेक ठिकाणी गणेश मूर्ती तसेच सत्यनारायण महापूजा, भजन, प्रसाद, धार्मिक विधी पार पडले. मोठ्या प्रमाणात यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. साटेली भेडशी गावातील शेकडो गणेश मूर्ती विसर्जन करण्यात आल्या. साटेली गावातील गणेश मूर्ती तिलारी नदीपात्रात, परमे घोटगे पुलाच्या तसेच सातेरी मंदिर साटेली तिलारी नदीपात्रात करण्यात आल्या. तर भेडशी येथील गणेश विसर्जन रात्री उशिरा पार पडलं. यावेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. दोडामार्ग शहरात देखील मिरवणूक शहरात विविध वाडीतील गणेश मूर्ती दिंडी मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आल्या. दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावात 5 दिवसांच्या गणेश मूर्ती थाटात विसर्जन करण्यात आल्या. चंदगड पणजी मार्गावर मोटनवाडे येथे पोलिसांनी केलेल्या कारवाईत विविध प्रकारच्या गोवा बनावट कंपनीचे दारू बॉक्स व वाहनासह सुमारे 22,54,880 रुपये किमतीचा मुद्देमाल चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई पोलिसांनी केली. चंदगड पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार 2 सप्टेंबर रोजी चंदगड पोलिसांनी पणजी दोडामार्ग चंदगड मार्गावर मोटनवाडी तालुका चंदगड गावानजीक सापळा लावून गोवा बनावटीची बेकायदेशीर दारू वाहतूक करणारा टेम्पो पकडला. यात पोलिसांना 13,54,880 रुपये किमतीचा गोवा बनावटीचा सीलबंद दारूच्या बाटल्या आढळून आल्या. टेम्पोसह 22,54,880 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. Ajay Maruti Wadekar, police head constable, police Thane Chandgad यांच्या फिर्यादीवरून घटनेतील आरोपी प्रितेश उल्हास पागम वय 33 वर्ष, राहणार घर नंबर 738, शिवलकर वाडा, मुळगाव, पोस्ट आसोनारा, बिचोलीस नॉर्थ गोवा, सध्या राहणार कोनाळकट्टा, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. शिवाजी गावडे राहणार पार्ले, तालुका चंदगड. उमेश आवडण राहणार तुडे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर 256/2025, भारतीय न्याय संहिता 2023ची कलम 125, 324 सह महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 अ, ई 90, 108, 83 सह मोटर वाहन कायदा कलम 239, 177, 184 प्रमाणे कारवाई केली आहे. मिळालेल्या दारूच्या बॉक्ससह 9 लाख रुपये, टाटा कंपनीच्या पांढऱ्या रंगाची पिकअप असा एकूण 22,54,880 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.